नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? आपल्या ह्या फेसबुकवरून पैसे कसे कमावेत या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असं काहीतरी एक वेगळं बघणार आहोत की जे तुम्ही बघून म्हणाल की हे कसं शक्य आहे. तुम्ही बघू शकता या बाजूची इमेज तुम्हाला अशी करायची, ही इमेज आहे, त्याचा हा व्हिडिओ आहे, ही त्याची इमेज आहे, हा त्याचा व्हिडिओ आहे. तुम्हाला सुद्धा ह्या अशा इमेजकडून अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवायला शिकायचं आहे का? इन डिटेलिंग याला आपण जे म्हणतो 3D AI story making. तर आपण आजच्या ह्या पार्टमध्ये एकदम सविस्तरपणे step by step image to video हे पण सगळं ChatGPT सारखे जे AI tools आहेत आणि जे फ्री ऑफ कॉस्ट आहेत, याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही पैसे भरायचे नाहीत. फक्त तुमच्याकडे पाहिजेत ते म्हणजे कष्ट करण्याची तयारी, थोडासा अभ्यास आणि त्या कामामध्ये असणारं प्रेम किंवा तुम्हाला त्या कामाबद्दल वाटणारी आत्मीयता असायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण हे जे दिसणारं जे जग आहे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून जे काय स्मार्ट वर्क केलं जातं त्याचा आपण पुरेपूर फायदा घेणार आहे. तुमच्या हक्काचा माणूस तुमच्यासोबत आहे, नॉलेज तुमच्यासोबत शेअर करणं हीच माझी जबाबदारी आहे. तर मित्रांनो, फक्त तुम्हाला करायचं आहे काय? तुम्ही म्हणाल काय पैसे वगैरे आहेत का? अजिबात नाही, हे सगळं पूर्णतः मोफत आहे. फक्त याच्या बदल्यामध्ये तुम्हाला फक्त करायचं आहे एक छानशी लाईक, एक कमेंट आणि हा व्हिडिओ कमीत कमी 2-3 लोकांच्या इनबॉक्सपर्यंत तरी तुम्हाला पोहोचवायचा आहे. ही तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला हे सगळं शिकवण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा, मी माझी पाडतो. जास्त उशीर न करता चला बघूयात AI generated इमेजला पासून 3D view असलेला इमेज टू व्हिडिओ कसा बनवायचा. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, तर या इमेज बनवण्यासाठी किंवा याची सुरुवात करण्यासाठी आपल्याला जे टूल्स लागणार आहेत ते सगळे AI based tool आहेत, त्याच्यामुळे निश्चिंत राहायचं. हे सगळे फ्री ऑफ कॉस्ट टूल आहेत. तर मी जे जे टूल सांगतोय ते ते टूल्स तुमच्याकडे आहेत का पहिले चेक करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला जास्त कन्फ्युजन होणार नाही. इथं जायचंय तुम्हाला प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले शोधायचं आहे ChatGPT. ChatGPT हा जो आयकॉन दिसतोय तुम्हाला इकडे असा आरो असलेला, हा ChatGPT माझ्याकडे इन्स्टॉल्ड आहे, तुमच्याकडे सुद्धा इन्स्टॉल करून घ्या. त्याच्यानंतर दुसरं ऍप आहे याच्यामधलं मायक्रोसॉफ्ट डिझायनर. डिझायनर असं जरी शोधलं तुम्ही तरी तुम्हाला तो मिळून जाईल. मायक्रोसॉफ्ट डिझायनर इकडे आलं, हे असा आयकॉन असलेलं जे आहे ऍप, याला अपडेट करा म्हणते, मी याला अपडेटला पण लावून देतो, म्हणजे माझं पण काम होऊन जाईल. त्याच्यानंतर तिसरं जे ऍप आहे याच्यासाठी लागणार आहे, पण आपण सद्यस्थितीला तिकडे न जाता डायरेक्ट मी त्याची तुम्हाला वेबसाईट सांगणार आहे, तर त्या वेबसाईटवरून आपण ते करून घेऊयात, त्यामुळे निश्चिंत राहा तुम्ही, ठीक आहे. तर तुम्हाला काही घाबरायचं नाही. फक्त तुमच्याकडे अजून एक म्हणजे तुमच्याकडे असं गुगल क्रोम आहे का एकदा बघून घ्या, ठीक आहे. तर हे तीन टूल आहेत, तर या तीन टूलच्या माध्यमातून आपण सगळं हे काम करणार आहे. तर सगळ्यात पहिले टूल जे आहे ते आहे ChatGPT, ठीक आहे. हे फ्रेश ChatGPTचा तुमच्या समोर डॅश उघडलेला आहे. आता आपल्याला करायचंय काय बघा, सगळ्यात पहिल्यांदा मी जी इमेज तुम्हाला दाखवली आणि एक वेगवेगळ्या इमेजेस दाखवल्या, त्या वेगवेगळ्या इमेजेस, तर मी तुम्हाला इथं काय त्याच्यापेक्षा वेगळे मॉडेल्स बनवून दाखवतो. ठीक आहे, तर आता मला सगळ्यात पहिलं एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे त्याला. एक राजपूत अपने घोड़े पे बैठकर जंगल में सवारी कर रहा है. आता तुम्ही म्हणाल की सगळं हे मराठीमधून सांगताय आणि तुम्ही अचानक असं हिंदीमधून का प्रॉम्प्ट देताय? तर मित्रांनो, चॅट जीपीटी किंवा हे जे AI model आहेत हे अजून पर्यंत तेवढे मराठी भाषेसाठी ट्रेंड झालेले नाहीयेत, त्यामुळे जसा आपल्याला हवाय तसा रिझल्ट त्याच्यामध्ये मिळत नाही. आणि AI generated voice सुद्धा आपल्याला हिंदी आणि इंग्लिश ह्याच्यामध्ये चांगला मिळतोय, मराठीमध्ये अजून तेवढं परिपक्व नाहीये. पण आपण जसं जसं अजून वापर करू तेव्हा तेव्हा त्याला त्या गोष्टी मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे. तर यानं आपल्याला एक वीर राजपूत अपने घोड़े पर सवार होकर घने जंगल से गुजर रहा है, उसकी आंखों में आत्मविश्वास की चमक है और चेहरे पर साहस की झलक है. ठीक है, अब मुझे इसका एक AI generated image चाहिए, तो इसका एकदम इन डिटेल में प्रॉम्प्ट इंग्लिश में दे दो. ठीक आहे, मी याला असं सांगितलं की तुम्हाला हेच असं फॉलो करायचं आहे, याच्यात काय वेगळं नाहीये. टायपिंग करा, हातानं व्हॉइस द्या, काही प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला. ठीक आहे, तर आता चॅट जीपीटीला असं वाटलं की ही इमेज मी त्यालाच बनवायला सांगितले, पण त्याचा तो थोडासा इथं सुद्धा बनवलेली इमेज चालू शकणार आहे असं काही नाहीये, पण आपल्याला तो वे नाही फॉलो करायचा. आपल्याला हे एका फ्री लिमिट नंतर हे ऍप बंद होतं, मग आपण ते नाही करू शकत, म्हणून आपण थोडंसं वेगळा वे वापरतोय. Don't try yourself, give me prompt only. ठीक आहे, तर हे बघा, तुम्ही फक्त बघत राहा. थोडंसं माझे व्हिडिओ बघताना एक विनंती आहे माझी तुम्हाला की थोडंसं मला डिटेलमध्ये लागतंय मला स्वतःलाच काम, त्यामुळे मी तुम्हाला स्वतःला हे जे सांगतोय तर ते थोडंसं तुम्ही पेशन्स ठेवून बघा. हा आपल्याला एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, अजून एक आपण असाच प्रॉम्प्ट घेऊ त्याच्याकडून. दो बुजुर्ग महिलाएं जो मिडल एज है वो एक दूसरे के साथ बात कर रहे हैं. ठीक आहे, त्याने एक आपल्याला प्रॉम्प्ट दिला. तर माझ्या मते आता आपण याच्यापेक्षा वेगळं काय अजून जर तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही करू शकता. अजून एक आपण करू. एक ब्लॅक कलर का घोड़ा समुद्र के किनारे से दौड़ रहा है.
ठीक आहे, तर हे 3 प्रॉम्प्ट्स मी तुम्हाला इथे देऊन तुमच्या समोरच दिलेले आहेत, बरोबर आहे. याच्यामध्ये वेगळं काही नाहीये. तर मित्रांनो, आता आपल्याला याच्या इमेजेस जनरेट करायचे आहेत. आता ही चॅट जीपीटीने दिलेली इमेज आहे, हिचा पण आपण एक इफेक्ट बघू, हिला पण आपण डाउनलोड करून ठेवूयात. ही पण मी माझ्या सिस्टममध्ये डाउनलोड करून घेतलेली आहे. आता करायचं आहे काय तुम्हाला, हा जो प्रॉम्प्ट आहे यावर क्लिक करा, सिलेक्ट टेक्स्ट करा, इथून थोडंसं खाली स्क्रोल डाऊन करा आणि याला कॉपी करून घ्या. ठीक आहे, आणि बॅक चला. बॅक गेल्यानंतर तुम्हाला दुसरा ॲप ओपन करायचा आहे इमेज जनरेशनसाठी. त्याचं नाव आहे मायक्रोसॉफ्ट डिझायनर. हे दिसतोय आयकॉन, असा आयकॉन तुमच्या पण याच्यामध्ये दिसेल. तुम्ही हे ॲप उघडायचं आहे आणि ह्या ॲपच्या आतमध्ये गेल्यानंतर तर तुम्हाला इकडे सगळे भरपूर सगळे ऑप्शन दिसतात, पण तुम्हाला इमेजेस वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इमेजेस वरती क्लिक केल्यानंतर जो आपण प्रॉम्प्ट इथून घेतलेला आहे, तर इकडे फक्त याच्या अगोदर create an 4K HD 3D image of एवढं करायचं आहे. आणि याच्या खाली तुम्हाला शेवटी याच्या इकडे क्लिअर फेस अँड रिअलिस्टिक, ठीक आहे. आणि याच्या इथं तुम्हाला जी साईज हवी आहे ती तुम्ही घ्या. स्क्वेअर पाहिजे, स्टोरी साईज पाहिजे किंवा लँडस्केप पाहिजे, हे तुमच्यावरती आहे. याच्यामध्ये काय वेगळा पार्ट नाही. मी आता स्क्वेअरमध्ये जनरेट करतो जेणेकरून मला तुम्हाला दाखवायला सोपं जाईल. जनरेट केलं तर थोडंसं एक सेकंद आपल्याला थांबायला लागेल की या इमेजेस आपल्याला याच्यामध्ये तो जनरेट करून देणार आहे. तर मित्रांनो, चॅट जीपीटी किंवा आता डीपसीक जे आलेलं आहे, तर हे जे AI वाले जे मॉडेल्स आहेत, तर यांना तुम्हाला प्रॉम्प्टिंग कसं करायचं याच्याबद्दलचा सुद्धा एक आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार. मित्रांनो, आता काय हवंय तुम्हाला सांगा, काय हवंय याच्यापेक्षा सांगा. 1 2 3 4, फक्त तुम्हाला प्रॉपर प्रॉम्प्ट द्यायचा आहे, प्रॉम्प्ट शिवाय याच्यामध्ये काही नाहीये. ठीक आहे, आता मी तुम्हाला ही इमेज आपण डाउनलोड करून घेऊयात. सेव्ह केली हिला, डन. ठीक आहे, परत तुम्हाला बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपलं चॅट जीपीटी ओपन करा. परत 2 नंबरचं तुम्हाला जे प्रॉम्प्ट आपण घेतला होता, ह्या ज्या 2 महिलांचा आपण प्रॉम्प्ट घेतला होता तो प्रॉम्प्ट आपल्याला इथून कॉपी करायचा आहे. ठीक आहे, हा इथून असा खालीपर्यंत आणा, त्याला कॉपी करा, बॅक टू मायक्रोसॉफ्ट डिझायनर. इथं आता फक्त आपण जे केलं होतं की बाबा लास्टला एक क्लिअर फेस वगैरे होतं, इथून हे एवढं सगळं इरेज करून टाका. आता हे मी तुम्हाला सगळं एवढं स्टेप बाय मी माझ्या पद्धतीने करत असताना मी हे माझं मी भराभरा भरा करून घेईन, पण हे तुम्हाला समजण्यासाठी करतोय. किंवा तुम्ही जरी याला सिलेक्ट ऑल करून जरी डिलीट केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला नोंद व्हावं की ह्या दोन गोष्टी तुम्हाला एक सुरुवातीला टाकायच्या आणि एक हे मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या इथं खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. ठीक आहे, Create an 4K HD 3D image of, आणि त्याच्या ह्या दोन्हीच्या मध्ये इथं तुम्हाला तो पेस्ट करायचा आहे. क्लिअर आहे? इथं हा आलाय शेवटचा, फक्त बघा जास्त स्पेस नाहीये आणि काही नाहीये. बूम, स्क्वेअर सिलेक्ट करा, जनरेट फक्त. ठीक आहे, कधी कधी त्यांच्या सर्व्हरवरती लोड असेल किंवा काय असेल तर तो तुम्हाला असा एरर देऊ शकतो. फक्त बॅक करा, रिफ्रेश करा, थोडं ट्राय करा, होऊन जातं. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. डेली तुम्हाला इकडे 14 युनिट्स मिळतात, 15 युनिट असतात. आता एक जनरेट केले आपण, 14 राहिले. आता याच्यापेक्षा अजून तुम्ही जर रोज 15 इमेजेस मधून तुम्ही काहीही करू शकताय. 15 इमेज म्हणजे काही कमी अमाऊंट नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तर हे बघा, हे दोन बुजुर्ग महिला आपल्याला इथं एकदम व्यवस्थितपणे आणि एकदम इन डिटेलमध्ये इमेजेस आपल्याला मिळालेले आहेत. बघू शकताय तुम्ही मित्रांनो इकडे. ठीक आहे, आता आपण काय करू, यातल्या यांना डाउनलोड करून घेऊ. ही इमेज झाली सेव्ह. तर मला असं वाटतंय की जास्त अजून व्हिडिओ तुम्हाला पुढे न्यायचा असेल तर आपण थर्ड नंबरचा सुद्धा यामधला जो प्रॉम्प्ट आहे आपला तिसरा, तो सुद्धा मी तुम्हाला इथे बनवून दाखवतो. ठीक आहे, सिलेक्ट टेक्स्ट, कॉपी, काय नाही, सगळं मोबाईलवरून चालतंय, याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाहीये मित्रांनो. फक्त तुमच्याकडे पाहिजे ती जिद्द, काम करण्याची तयारी आणि थोडंसं कष्ट करायला पाहिजे. पैसे जर कमवायचे असतील तर एवढ्या इझी इझी जर प्रत्येकाला पैसे मिळाले असते तर आपण प्रत्येक जण मग फॉर्च्युनर मधून फिरले असते कोण, मग प्रत्येक कोणालाही काम करायची गरज भासली नसती किंवा कष्ट करायची गरज भासली नसती. मित्रांनो, लोकांनी काही वर्ष याच्यामध्ये घातलेले आहेत तेव्हा त्यांना ते यश मिळालेलं आहे. आता तुम्ही टॉपचे युट्यूबर बघत असाल किंवा काय, तर ते काही एका दिवसात झालेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथं पेस्ट केलेलं आहे तिसरा आपला प्रॉम्प्ट आणि आपण स्क्वेअरच ठेवतोय, किंवा मी तुम्हाला एक इमेजचा थोडासा वेगळा पार्ट करून दाखवतो, जनरेट. तर आपण ही एक ब्लॅक हॉर्सची इमेज पण आपण जनरेट करून बघूयात. आता तुम्हाला हे म्हणाल की हे तर आम्हाला येते, आम्ही काही एक मिनिटामध्ये व्हॉट्सअपमध्ये पण आम्हाला ही इमेज येते बनवायला. पण मित्रांनो, व्हॉट्सअपमध्ये बनवलेल्या ज्या इमेजेस असतील तर त्या इमेजेस तुम्हाला 3D व्हिडिओमध्ये कन्वर्ट करताना प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे या इमेजेस क्लिअरली आपल्याला काम करून देण्यासारखे आहेत. हे जो भविष्यात आपल्याला काम आहे याच्यासाठीच आपण ह्या गोष्टी तुमच्याशी चर्चा करतोय. तर हा घोडा आपण इथं डाउनलोड करूयात. सेव्ह केलं, काही प्रॉब्लेम नाही. आता तुम्हाला उत्सुकता असेल की अरे याचा व्हिडिओ बनतोय कसा, काय घाबरू नका, मी इथेच आहे, तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा मी बनवून दाखवतोय तुमच्या समोरच. ही इमेज डाउनलोड होऊ दे त्याला. आपण थोडं बॅक जाऊ, गुगलमध्ये जायचंय तुम्हाला. ह्याचं मी तुम्हाला हे देतो, हायलुओ AI नावानं, HAILUOI, हायलुओ. हे मी तुम्हाला इथं आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा त्याची लिंक देईन किंवा मी स्क्रीनवरती त्याचं स्पेलिंग तुम्हाला टाईप करून देतो. हायलुओ दिसतंय इकडे. तर इथं साइन इन वर क्लिक करा. साइन इन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मेल आयडी तो विचारेल, त्या मेल आयडीनं तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर माझा आता पहिला अकाउंट आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट होतो. एक मित्रांनो गोष्ट लक्षात ठेवा की ह्या हायलुओ वरती तुम्हाला रोज 100 क्रेडिट्स मिळतात. तर त्या 100 क्रेडिटच्या माध्यमातून तुम्हाला काम करायचं आहे. हे सगळं फ्री मधलं आहे. काम रेग्युलर केलं तर कंटेंट 2 व्हिडिओ लॉंग बनवायचे असतील, काय बनवायचे असेल तर तुम्ही प्लॅन करा. आता आपण या प्लस वरती क्लिक करू. हा, तर मित्रांनो आपण या हायलुओ वरती आल्यानंतर तुम्हाला I2V, I2V, S2V हे आपण सगळ्यात पहिलं वाला सिलेक्ट करा. आणि आता ज्या आपण इमेजेस क्रिएट केल्या होत्या, आता हे आपण हा वॉरियरचा जो आहे राजपूत, त्याचे आपण व्हिडिओ इथं अपलोड केलेले आहे. इमेज तुम्ही बघू शकता इकडे अपलोडिंग आहे. मी जी कॅमेऱ्यामध्ये आपल्या होती तीच इमेज आहे. जस्ट मला करायचं इथं the warrior riding on horse, make it live and realistic. ठीक आहे, ऍज पर your best. काय नाही, जास्त नाही, त्रासच घ्यायचा नाही आपण पण, त्याला पण लय त्रास द्यायचा नाही. 100 युनिट आहेत आपल्याकडे, एका याच्यासाठी तुम्हाला 30 युनिट घेतले जाणार आहेत. इकडे वरती कोपऱ्यात 100 दिसतंय, इकडे खाली 30 जाणार आहेत. करा क्लिक आणि थोडंसं वेट करा. हे वेट करण्याचं कारण म्हणजे आपला एक जॉब क्यू मध्ये आपण हे जो पेड व्हर्जन नाहीये म्हणून तो आपल्याला थोडीशी वाट बघायला लावतोय, पण हरकत नाही, आपण थोडी वाट बघूया. तर हे मित्रांनो आपलं जे फ्री अकाउंट असल्यामुळे थोडं वेट टाइम जास्त दाखवतोय. तर मी एक काल जे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की त्याच्यामधली ही एक आपण सीतामाईंचा फोटो बनवला होता, तो फोटो आहे. तेवढ्या वेळामध्ये मी तुम्हाला वरचा पण राजाचा पण फोटो दाखवणार आहे, आज चिंता करू नका, त्याला थोडा वेळ जातोय. तर मी हे डाउनलोड करून तुम्हाला पाहिजे तर दाखवतो एकदा, इथं डाउनलोड करतो, तो व्हिडिओ होऊ द्या प्रोसेस, मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवतो, काय अडचण नाहीये त्याची. ठीक आहे, तर हे ओपन करा, जस्ट क्लिक करा. तुम्ही बघू शकत असाल की जो व्हिडिओ आपण ऍज अ इमेज म्हणून बनवली होती हे तुम्हाला इथे असा लाईव्ह व्हिडिओ बनलेला आहे मित्रांनो. तर आता मला सांगा, तुम्हाला अशा पद्धतीनं चॅट जीपीटी किंवा हे AI tools जे आहेत ह्या AI टूल्सचा वापर करून, याच्या अगोदर पण मी काय असे 2-3 इमेजेस बनवले होत्या, की हे तुम्ही बघू शकता इकडे, हे एक मी एका बिल्डिंगचा फोटो बनवला होता की जिथे हे असं स्विमिंग टँक वगैरे तुम्हाला अतिशय सुंदरपणे असा सगळा ॲनिमेट होताना दिसतोय. एक हे बाळांचा पण एक मी स्टोरी बनवण्यासाठी प्रयत्न केला होता, तर त्याच्यासाठी हे मी स्टार्ट टू एंड तुम्हाला बनवलं. हे एक इमेज आहे, ही इमेजला मी व्हिडिओमध्ये कन्वर्ट केलेला आहे. एक मॉडेल लंडन बेस कॅरेक्टर घेऊन मी हे बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर एक स्टोरी हॅलो फ्रेंड्सची स्टोरी होती, माझ्या बाळांसाठी मी ट्राय केलं होतं हे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही इमेज टू व्हिडिओ जनरेशनचं कार्य, हे जे कार्य आहे हे तुम्ही करू शकताय. आता आपल्याला तो अजून फक्त आपलं प्रिपरेशन मध्ये दाखवतोय, there will be still pending minutes असं दाखवतोय. निश्चिंत राहा, काळजी करू नका. फक्त एकच तुमचं काम आहे मित्रांनो, एवढं तुम्हाला मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज दाखवत राहतोय. तर या व्हिडिओच्या साठी तुमच्याकडून मला फक्त काय अपेक्षित आहे, तर एक लाईक, एक कमेंट आणि जेवढ्यापर्यंत तुम्हाला शेअर करता येईल तेवढं तुम्ही नक्की शेअर करा मित्रांनो. हे तुम्ही आता बघू शकताय, राईट साईडला जो आपली घोड्याची इमेज होती त्याचा व्हिडिओ कसा झालाय हे तुम्ही तुमच्या समोरच बघा, म्हणजे तुम्हाला हे दोन्ही मधला फरक नक्की जाणवेल की ही इमेज आहे, हा त्याचा बनलेला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काचं हे पेज, हे चॅनल सबस्क्राईब तर कराच करा, पण याचं लाईक, कमेंट, शेअर अजिबात थांबलं नाही पाहिजे. आणि तुम्हाला जर याच्याबद्दल काही क्वेश्चन असेल किंवा तुमच्या मनात काही जर प्रश्न असेल तर आपल्या हक्काच्या माणसाला हक्काने विचारा, तुम्हाला त्याचा रिप्लाय 100% मिळेल. तर मित्रांनो, याच्यानंतरचा एक इंटरेस्टिंग पार्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही कधीही विचार नाही केला असेल की हे असं कसं होऊ शकतंय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much इथपर्यंत, आणि लवकरच भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.